तिखट खाऊ घालणारी गोड माणसं स्वाद मसाले घेऊन आलेत स्वाद मिरची महोत्सव 2025. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. यापेक्षा स्वस्त मिरची व मसाले कुठेच नाहीत. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी घरगुती मसाल्यांचे माहेरघर स्वाद मसाले, पलूस, विटा आणि तासगाव. संपर्क 7530986666 आणि 7530806666. क्रांतिसिंह नाना पाटील व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार समाजात रुजवा: वैभव नायकवडी. वाळवा येथे महापरिनिर्वाण दिन साजरा. वाळवा येथे हुतात्मा शिक्षण व उद्योग समूहाच्या वतीनं आज पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथअण्णा नायकवडी यांच्या स्मारकात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या स्मृतिदिन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी बोलताना हुतात्मा समूहाचे मार्गदर्शक आणि कारखान्याचे चेअरमन वैभव नायकवडी यांनी क्रांतिसिंह नाना पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या दोन महामानवांनी शेवटच्या क्षणापर्यंत समाज परिवर्तन व सुधारणेचे मोठे काम केलं. त्यांचे विचार समजून घेऊन ते समाजात रुजवण्याचे महत्त्वपूर्ण काम आपण केलं पाहिजे, असे आवाहन केलं. ते पुढे म्हणाले, वाळव्याच्या भूमीला नाना पाटलांच्या पदस्पर्शाने पावन झालेले भाग्यशाली स्थान मानले. नाना पाटलांनी प्रतिसरकार स्थापन करून 1942च्या लढ्यात केलेले कार्य आणि क्रांतिमाता लक्ष्मीबाई नायकवडी आईसाहेब यांनी त्यांना केलेली मदत याबद्दल त्यांनी कृतज्ञता व्यक्त केली. डॉक्टर आंबेडकरांमुळे समाजात प्रगती झाली आणि त्यांनी देशाचे महत्त्वपूर्ण संविधान तयार केले, असं ते म्हणाले. जे. ए. घोडके यांनी नाना पाटलांनी देव दगडात नसून माणसात आहे हे समाजाला पटवून दिल्याचे सांगितले. व्ही. एस. शिंदे यांनी नाना पाटलांच्या ग्रामीण भाषेतील परिवर्तनाच्या हाकेचा आणि भूमिहीनांसाठी केलेल्या कार्याचा उल्लेख केला. सागर चिखले यांनी या दोन्ही महामानवांचा स्मृतिदिन साजरा करण्याची पद्मभूषण डॉक्टर नागनाथ अण्णांनी घालून दिलेली परंपरा कायम ठेवल्याचे सांगितले. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक जिजामाता विद्यालयाच्या मुख्याध्यापिका व्ही. के. ठोंबरे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक व्ही. बी. पाटील यांनी मानले. यावेळी संस्थेचे संचालक, पदाधिकारी, कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सातत्यानं वाचन करणं, समजून घेणं, थोरा मोठ्यांची चरित्र वाचणं हे खूप महत्वाचं आहे. विशेषतः क्रांतिसिंह नाना पाटलांनी 1942च्या स्वातंत्र्य लढ्यामध्ये केलेलं काम त्यांच्या नेतृत्वाखाली असणारं प्रतिसरकार या गोष्टी खूप महत्वाच्या आहेत आणि त्याचे तुम्ही आम्ही सगळे वारसदार आहोत. म्हणून आपला इतिहास समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. इतिहास समजून घेतला तरच वर्तमानात प्रगती आपण करू शकाल. आणि तुम्ही तर त्यांचे त्या विद्यालयात, त्या शिक्षण संस्थेच्या परिसरामध्ये आहे, त्यामुळे शिक्षकांनी आणि विद्यार्थ्यांनी 42ची चळवळ समजून घेणं, आपल्या परिसरातले मोठे व्यक्तिमत्व जे होते त्यांनी देशासाठी केलेलं काम आहे ते समजून घेणं हे खूप महत्वाचं आहे. तर चळवळीमधलं त्यांचं काम हे सुवर्णाक्षराने लिहिण्यासारखं आहे. पद्मभूषण नागनाथ अण्णांना त्यांनी आपला वारस समजलं आणि त्या पद्धतीनं अण्णांनी सुद्धा आयुष्यभर काम केलं. आई साहेबांनी त्यांच्या क्रांतिसिंहांच्या जेवणा खाण्यापासूनची व्यवस्था केल्या आणि औषधोपचारासह किसान शिक्षण संस्थेने क्रांतिसिंहांच्या बाबतची जबाबदाऱ्या पार पाडल्या. अखेरपर्यंत क्रांतिसिंहांना सांभाळलं. क्रांतिसिंहांनी सुद्धा माझं जन्म मृत्यूमध्ये कुठे जन्माला यायचं ह्या गोष्टी आपल्या हातात नसतात किंवा ठीक आहे ते सांगू शकत नाही, पण क्रांतिसिंहांनी माझे शेवटचं वास्तव्य हे नागनाथच्या बरोबर राहील, वाळव्यामध्ये राहील, हा जो त्यांनी घेतलेला निर्णय होता, यामधून आपल्याला लक्षात ठेवलं पाहिजे की आपण खऱ्या अर्थानं त्यांचे वारसदार आहोत आणि त्यांची अपुरी स्वप्न पूर्ण करण्यासाठी आपण कार्यरत राहणं हीच खरी या दोन्ही महामानवांच्या बाबतीत विनम्र श्रद्धांजली असेल एवढं.